आम्ही आमच्या जो काउज टू क्लाउड म्हणून एक प्रोग्राम ड्राईव्ह केला, ज्याच्यामध्ये 50,000 काही म्हशींचा प्रोडक्शन डेटा, त्यांची ब्लड प्रोफाईल्स, त्यांची ॲनिमल हेल्थ, हा सगळा आम्ही रिअल टाईम बेसिसवर कॉल सेंटर एस्टॅब्लिश केला आणि त्यांना डेटा त्यांच्याकडून घ्यायचो आणि त्यांना डेटा द्यायचो. म्हणजे समजा एखादी आपण आता आजकाल बघतो की तुम्ही कार घेतली की 10,000 किलोमीटर झाले की तुम्हाला कॉल सेंटरकडून फोन येतो की 10,000 किलोमीटर झाले, आता सर्व्हिस करा. तर अशा 50,000 गायींना त्यांना काय सर्व्हिस करायला पाहिजे असा डॅशबोर्ड्स आम्ही बनवलेत की ज्या योगे तुम्हाला सांगता येतं की बाबा आज तुझी गाय विणार आहे की तिला काळजी घे किंवा तिला जे पाडे होणार आहे त्याला व्हॅक्सिनेट कर, त्याचे ब्लड प्रोफाईल्स कर, की ज्या योगे तुम्हाला ही डेटा जो आहे त्या डेटावरून मिनिंगफुल इन्फॉर्मेशन करून त्या फार्मरच्या लाईफमध्ये if you are able to improve his productivity, socially helping people with technology is equally important. आणि मला असं वाटतं की आपल्या कस्टमरला बेस्ट प्रॉडक्ट मिळण्यासाठी ह्या टेक्नॉलॉजीचा जर आपण उपयोग केला तर आपली प्रोडक्टिव्हिटी वाढेल.